टी न्यूज वसा जनसेवेचा सिंदखेड राजा तालुक्यातील राहेरी परिसरात काल पुन्हा एकदा ढग फुटी सदृश्य पावसाने हजेरी लावत कहर केला या भागातील अतिवृष्टीमुळे तूर सोयाबीन कापूस यासह प्रमुख खरीपेके पाण्याखाली गेली असून अनेक शेतांमध्ये डोक्यावडे पाणी साचले आहे हिरव्या स्वप्नांचा चुराडा झालेल्या शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतात उभे राहून हंबरडा फोडला सरकार मायबाप पांडुरंगा आता कठीण झालं सोयाबीन पाण्यात गेलं आम्ही कसं जगायचं आत्महत्या करू का असे हताश शब्द उच्चारत राहिरीचे शेतकरी समाधान गवई यांनी आपली व्यथा मांडली सध्या अस्मानी संकटाची मालिका सुरू असून पावसाचे संकट कायमच आहे त्यामुळे तोंडाशी आलेले घास निसर्गाने हिरावून घेतला आहे राहेरी येथील अल्पभूधारक शेतकरी समाधान गवई यांनी शेतातच डोक्यावढे पाणी साचलेल्या परिस्थितीत सोयाबीन शोधण्याचा प्रयत्न केला आम्ही कसं जगावं आत्महत्या करू का असे ओरडून शेतकऱ्याने वास्तव मांडले त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून सरकारने तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे काय करा बापा आपण खेळ जा सरकारच्या पुढे जातात अरे आजी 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 जेव्हा एवढे कष्ट करून व्हायला गेले आजी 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 जेव्हा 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 काय स्वाभिमान झाली ही पहिलं खाल्लं उन्ही ना आता खाल्लं पाण्यानं पहिलं खाल्लं उन्ही ना आता खाल्लं पाण्यानं आता काय करा अरे र दादा कठीण झालं दादा कठीण झालं सरकार बाप अरे अरे सत्यनाथ झाला सत्यनाथ अरे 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 पाडूरा सरकार माय बाप हे अरे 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 देवा देवा द्या अजून तला की नाही तहसीलदार नाही पाहिलं कोण येत नाही करू का काय करू रे अज अजेर बातम्या व जाहिराती करिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी